मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया शब्दसाखळी भाग आठ. शब्दसाखळी म्हणजेच दिलेल्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून सुरू होणारा नवीन शब्द तयार करायचा आहे आणि त्याच पद्धतीनं परत शेवटच्या अक्षरापासून पुन्हा शब्द तयार करायचा. चला तर मग हा व्हिडिओ सर्व इयत्तांसाठी उपयुक्त असून शब्दसाखळी पूर्ण करा. पहिला शब्द आहे माड. या शब्दाचं पहा शेवटचं अक्षर आहे ड. तर आता पुढचा शब्द आपल्याला ड या अक्षरापासून सुरू करायचा आहे. डबा. ड पासून सुरू झाला आहे डबा. शेवटचं अक्षर आहे बा. पुढचा शब्द आपल्याला बा या अक्षरापासून आपण चालू करूया. बा पासून होईल बाप. बाप या शब्दातील शेवटचं अक्षर आहे पहा प. पुढचा शब्द आपण प पासून सुरू करूया. पसा. प पासून सुरू झाला आहे पसा. शेवटचं अक्षर आहे सा. आता सा पासून सुरू होणारा शब्द पाहूया. सा पासून होतोय सान. सान. शेवटचं अक्षर आहे न. पुढचा शब्द सांगा न पासून सुरू होणारा नफा. न पासून सुरू होणारा शब्द आहे नफा. परत एकदा आपण तीच शब्द साखळी पुढे करूया. नफा, शेवटचं अक्षर आहे फा. आता फा पासून सुरू होणारा शब्द येईल फास. फा पासून फास, शेवटचं अक्षर आहे स. पुढचा शब्द स पासून, स पासून होईल सहा. सहा या शब्दातील शेवटचं अक्षर आहे हा. हा पासून सुरू होणारा पुढचा शब्द येईल हा क. हाक या शब्दातील शेवटचं अक्षर आहे क. पुढचा शब्द क पासून कला. शेवटचं अक्षर आहे ला आणि शेवटचा शब्द ला पासून सुरू होईल लाज. हीच शब्द साखळी आपण पुढे कंटिन्यू करूया. शब्द आहे लाज, शेवटचं अक्षर आहे ज. आता ज पासून सुरू होणारा पुढचा शब्द जमा. जमा या शब्दातील शेवटचं अक्षर आहे मा. पुढचा शब्द मा पासून मार. मार या शब्दातील शेवटचं अक्षर आहे र. पुढचा शब्द र पासून, र पासून रसा.
रसा या शब्दातील शेवटचं अक्षर आहे सा. पुढचा शब्द सा पासून साप. साप या शब्दातील शेवटचं अक्षर आहे प. पुढचा शब्द प पासून पक्ष. नवीन शब्द साखळी तारा. शेवटचं अक्षर आहे रा. रा पासून सुरू होणारा पुढचा शब्द राजा. राजा या शब्दातील शेवटचं अक्षर आहे जा. पुढचा शब्द जा पासून जाड. जाड या शब्दातील शेवटचं अक्षर आहे ड. पुढचा शब्द ड पासून सुरू होणारा डब्बा. शेवटचं अक्षर आहे बा. बा पासून सुरू होणारा शब्द आहे बाथ. शेवटचं अक्षर त. त पासून सुरू होणारा शब्द तवा. शब्द आहे वारा. शेवटचं अक्षर आहे रा. रा पासून सुरू होणारा पुढचा शब्द आहे रान. शेवटचं अक्षर न. आता न पासून सुरू होणारा पुढचा शब्द नटी. आता टी पासून सुरू होणारा पुढचा शब्द पाहूया टिप. टिप या शब्दातील शेवटचं अक्षर आहे प. प पासून सुरू होणारा शब्द बघूया परी. प पासून सुरू होणारा शब्द आहे परी. शेवटचं अक्षर आहे री. आता आपण री पासून सुरू होणारा शब्द बघूया रीत. अशा पद्धतीने ही शब्दसाखळी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.